सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण चंद्रग्रहणाबद्दल माहिती जाणून घेऊयात. कधी विचार केलाय का की ग्रहण का लागतं, चंद्रावर काळी सावली का येते, राहू केतू कोण आहेत आणि ते नेहमी सूर्य चंद्रावरच का सूड काढतात? आज आपण जाणून घेऊयात या अद्भुत पौराणिक कथेचे रहस्य. हे कोणत्या कोणत्या पुराणामधून आपल्याला कळतं, माहीत होते. भागवत पुराण, विष्णू पुराण, महाभारतामधलं आदिपर्व, पद्मपुराण आणि स्कंदपुराण. सम समुद्रमंथनाचा प्रसंग भागवत पुराणात सविस्तर वर्णन केलेला आहे. आम इथं मी थोडक्यात एकेका वाक्यात सांगते त्याचं कथा, म्हणजे एकेका वाक्यात. अमृत मिळवण्यासाठी देवदानवांनी ए एकत्र समुद्र मंथन केलं आणि त्यातून राहुकेतूची कथा पुढे आली. विष्णूच्या मोहिनी अवताराची गोष्ट विष्णू पुराणात झालेली आहे. राहुकेतू कसे निर्माण झाले आणि ग्रहणाचं रहस्यही यात नमूद वर्णन केलेलं आहे. भाग महाभारतामधील आदिपर्वामध्ये समुद्र मंथनाचं विस्तृत असं वर्णन केलेलं आहे. राहुकेतूचा शिरच्छेद कसा झाला, सूर्यचंद्राचा काय संबंध आहे, हेही महाभारतामध्ये आपल्याला मिळतं अध्यात्मामध्ये. यामध्ये राहुकेतूची कथा आणि ग्रहणाच्या धार्मिक विधीबद्दल उल्लेख आहे. ह्याबद्दल एक छोटी कथा मी सांगते थोडक्यात. ही कथा आहे त्या काळाची जेव्हा देव आणि दानव समुद्रासाठी समुद्रमंथन सुरू झालं होतं, केलं होतं आणि अनेक रत्नासोबत समुद्रामधून अनेक असे चौदा रत्न निघाले. अखेर शेवटी अमृताचा कलश प्रकट झाला. ते पाहून दानव खुश झाले, आता आम्ही अमर होणार. पण देवांना माहीत होतं जर दानवाने अमृत पिलं तर ते प्रचंड बलवान होतील आणि धर्माचं असंतुलन होत बिघडेल. मग भगवान विष्णूने एक अद्भुत युक्ती केली. त्यांनी मोहिनीचं रूप धारण केलं आणि अद्वितीय सौंदर्य, मोहक रूप, सर्व दानव मोहिनीकडे आकृष्ट झाले. मोहिनी म्हणाली की मी अमृत वाटून देईन, पण माझ्या नियमाप्रमाणे बसावं लागेल. देवदानवानी मान्य केलं. दानवाच्या रांगेत बसलेला एक दानव होता. त्यानं विचार केला, जर आपण देवासारखा रूप घेऊन देवाच्या पंक्तीत बसलं तर आपल्याला अमृत मिळेल. तो शांतपणे देवाच्या रांगेत येऊन बसला. मोहिनीनं अमृत वाटलं. दानवाने अमृताचा घोट घेतला. तेव्हा सूर्य आणि चंद्राने ही फसवणूक ओळखली आणि विष्णूंना सांगितलं, हा दानव आहे. क्षणात सुदर्शन चमकलं आणि दानवाचं डोकं वेगळं झालं धडापासून. पण अमृत पोटा तोंडात गेल्यामुळे तो मेला नाही. डोकं झालं राहू आणि धड झालं केतू. तेव्हापासून राहू केतू सूर्य चंद्रावर सूड घेतात, कारण त्यांच्यामुळे त्यां त्यांचं शरीर दोन तुकडे झाले. म्हणूनच ग्रहण लागल्यावर आपण म्हणतो राहूने चंद्राला ग्रासलं किंवा सूर्या सूर्याला ग्रासलं. पण हा सूड कायमस्वरूपी नाही, ग्रहण थोड्या वेळात असतं.
सूर्यचंद्र पुन्हा प्रकाशमान होतात. यातून एक संदेश मिळतो, अंधार किती गड असला तरी प्रकाश त्याला हरवणारच. म्हणून ग्रहणाच्या काळात आपण देवाचं स्मरण, मंत्रजप, दानधर्म करतो. कारण हा काळ आहे अंधारावर प्रकाशाचा विजय साजरा करण्याचा. चंद्रग्रहण जेव्हा होतं तेव्हा पृथ्वी सूर्य आणि चंद्र यांच्यामध्ये येते व पृथ्वीची सावली चंद्रावर पडते. हे एक नैसर्गिक खगोलीय घटना आहे. त्यातून सूर्य, पृथ्वी आणि चंद्र यांच्या गतीबद्दल अभ्यास करता येते. हे ह्याच्यामध्ये ज्योतिषशास्त्राचा सुद्धा उल्लेख आपल्याला मिळतो. ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा प्राचीन काळी ग्रहणाचं जे आधारे कॅलेंडर, वेळ मोजणे किंवा पृथ्वीची गती समजून घेण्याचं हे एक महत्त्वाचं साधन मानलं होतं फार पूर्वी. ग्रहण हा ग्रहदोष निवारणाचा महत्त्वाचा काळ मानलेला आहे, ज्योतिषशास्त्रात सांगितलेलं आहे. ग्रहणाचा प्रभाव राशीवर होत असल्याचं मानलं जातं. त्यामुळे ग्रहण काळात उपवास, स्नान, जप हे फार महत्त्वाचे मानलेले आहेत. तर आपण काय नियम आहेत ग्रहणाचे, ग्रहणाचे नियम ते बघूयात. ग्रहण काळात जेवण, पाणी घेणंसुद्धा टाळतात, घेत ग्रहण संपल्यानंतर स्नान करून शुद्धीकरण करतात. आणि काही काही अन्न ग्रहण काळामध्ये अन्नावर तुळशीपत्र आपण ठेवतो ग्रहण काळात, तर काय ते शुद्ध राहण्यासाठी. गर्भवती स्त्रियांना ग्रहणाच्या वेळी काही गोष्टीची काळजी घ्यावी असं सुद्धा पारंपरिक मत आहे. काय आहे तर ग्रहणाला अपवित्र काल मानलेला आहे. त्यावेळी नकारात्मक ऊर्जा आणि सूक्ष्म जंतूचा प्रभाव वाढतो असं आपलं अध्यात्म सांगतं. त्यामुळे स ग्रहण संपेपर्यंत देव अर्चना, अन्नग्रहण टाळतात. प्राचीन काळी ग्रहणाच्या वेळी सूर्य चंद्रप्रकाशात बदल होतो, अल्ट्रा व्हायोलेट किरणे वाढू शकतात असं वैज्ञानिक कारणसुद्धा आहे. त्यामुळे काय होतं की लवकर अन्न खराब होतं, शक्यता जास्त असते, म्हणूनच आपण तुळशीपत्र ठेवतो. म्हणजेच थोडक्यात काय तर शुद्धता राखणे. ग्रहण संपल्यानंतर स्नान, जप, दान करून वातावरण शुद्ध करण्याची सुद्धा आपली परंपरा आहे. चंद्रग्रहणाच्या वेळी आपल्या धर्मशास्त्रात काही नियम सांगितले. सुतक, याला आपण सुतक म्हणतो. सुतकाचे नियम आहेत जे पौराणिक ग्रंथामध्ये आपल्याला सांगितलेले आहेत. हे नियम ग्रहण काळात शुद्धता, जप, दान आणि आरोग्यासाठी पाळले जातात. चंद्रग्रहणाच्या नऊ तास आधी हे सुतक सुरू होतं आणि सूर्यग्रहणाच्या आधी साठी बारा तास आधी. या काळात देव अर्चना, भोजन वर्ज्य मानलेलं आहे, म्हणजे आपण घ्यायचं नाही त्याच्यावर. आणि अन्नावर आता एखाद्या वेळेस लोणचं वगैरे असलं किंवा काही असं जास्त दिवस टिकायचं असलं तर आपण त्याच्यावर तुळशीपत्र ठेवावं.
काय काय नियम करावेत ग्रहण काळात, तर मी थोडक्यात इथं सांगते. ग्रहण संपल्यानंतर स्नान करून अन्नग्रहण करावं. ग्रहण तसं तर ग्रहण झाल्यानंतर नदी, तलाव आणि किंवा ह्याच्यावर गंगेवर स्नान करावं असं सांगितले, पण आता हे आपल्या कल ह्याच्यामध्ये शक्य नाही, तर आपण घरी गंगाजल टाकायचं पाण्यामध्ये आणि स्नान करायचं. आणि घरातली न ग्रहणानंतर घरातली भांडे धुवावीत, देव देवघर आपलं स्वच्छ करावं. आणि ग्रहण काळामध्ये आपल्याला मंत्र जप, स्तोत्र पठण, ध्यान करणं अत्यंत फलदायी मानलेलं आहे. विशेषतः कोणतं को मंत्र करायचं की राहू मंत्र, केतू मंत्र, शिव शिवां शिव ओम नमः शिवाय, विष्णूचं ओम नमो भगवते वासुदेव याचा जप करायचा. ग्रहण संपल्यावर दान धर्म करणं खूप अत्यंत शुभ मानलेलं आहे. अन्नदान, वस्त्रदान, सोन्याचं दान असं दान करावं. गर्भवती स्त्रियांनी तर हे नियम काटेकोरपणे पाळावेत, कारण सुई वगैरे जर सुई किंवा कात्री किंवा चिरू नये असं सुद्धा सांगितलेत. शिवणकाम करणं टाळावं. ग्रहण काळात पलंगावर झोपू नये, शक्यतो आपण प्रार्थना करावी. झोप ग्रहणामध्ये झोप घेऊ नये असं आपल्या अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. तर एवढे थोडक्यात मी असे नियम सांगितलेले आहेत. ग्रहण काळाच्या या काळात आपण देवाचं नामस्मरण करूया आणि प्रकाशाच्या विजयाचं स्वागत करूया. माझा व्हिडिओ संपूर्ण कर बघा, लाईक करा, शेअर करा आणि संपूर्ण बघा. ग्रहण येतं आणि जाते, पण भक्ती कायम राहते, तीच खरी शक्ती आहे.